म्हणजे त्यांच्या कोड लँग्वेज काय आहेत त्या पण मला शिकवल्या, त्यामुळे मला बोलायला त्याच्याशी काही वाटत नाही. आणि तो काही मोबाईल घेतला नाही, त्यामुळे आमची सगळ्यांची नाराज झाली. आणि मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललोय, तो काल मला गणेश भेटला होता, त्याला घ्यायचा आहे iPhone. तर त्याचा iPhone घ्यायचा असल्यामुळे आम्ही आता पाचोरा जाणार आणि त्याला iPhone चॉईस करून देणार आणि तो iPhone घेऊन आम्ही पुन्हा येणार. चला तोपर्यंत बघत राहा पूर्ण ब्लॉग. भाभीने सकाळी सकाळी बनवायला घेतली कसली भाजी आज?
शेवग्याच्या शेंगा.
शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवायला घेतली भाभीने. बघा, मसाला मिसाला टाकून मस्त मसाल्याची भाजी बनवतायत भाभी. घरी आल्यानंतर भरपूरच काम असतात, म्हणजे इकडे जा तिकडे जा, त्यामुळे घरात वेळ वेळ कधी जातो घरात हे कळत नाही. आमची तेजू पण आहे इथं, ती धुवत आहे कपडे. आता तेजू, मी चाललोय iPhone घ्यायला गणेशसाठी, तर चल बाय. आली आता दवाखान्यातून. काय म्हणला डॉक्टर?
डॉक्टर म्हणे नितळून जाईल म्हणे, थोडं औषधी गोळ्या घ्या म्हणे.
हा हा
मग गोळ्या औषध दिल्या लिहून, पण एवढा पैशात बसत नाही ते.
बाबा इंजेक्शन घेतलं.
ओमनी इंजेक्शन घेतलंय?
कुठे?
कुठे घेतलं? कमरेला दिलं. आमच्या ओमनी त्याच्या आयुष्यातलं पहिलं इंजेक्शन कमरेवर घेतलंय. आमच्या घरात पहिला असा माणूस आहे हा की हा इंजेक्शनला घाबरत नाही. आणि आता राज निघणार आहे पाचोऱ्यासाठी. आता बघू ओम आणि साई आणि हितू हे घरीच राहतील. आम्ही आता
नाही, मी मी
हा काय आपल्याला काय करायचं नाही मला तिथं. चला मग मित्रांनो, भेटू पुन्हा. आम्ही चाललोय आता पाचोरा. चला बाय. आम्ही निघालोय आता सगळे सगळे पाचोऱ्याच्या दिशेने. नाना भाऊ चालवत आहेत गाडी. हे आलं आमचं गावात बाहेर. आम्ही आता शाळा, कारण गणेश दादाला घ्यायचा होता मोबाईल, त्यामुळे आम्हाला पाचोरा जाऊन त्याचा मोबाईल चॉईस करून घेऊन द्यायचा आहे. तर तुम्ही आमचा पूर्ण ब्लॉग बघत राहा. आम्ही पाचोरा जाऊन मोबाईल घेणार आज गणेश दादासाठी. आता गणेश दादाच्या मोबाईल साठी बघा आमची पब्लिक किती आली आहे. नाना भाऊ आलाय, मी आलोय, हितू आलाय, राज आहे आणि आमचे ओम दादा. आमच्या घरातला आमच्या घरातला सगळ्यात मोठा युट्यूबर आमचा ओम आहे. एक आमचा ओम. गावाच्या भवानी मंदिरावर आम्ही पोहोचलोय.
भवानी माता की जय.
आता इथून भवानी मंदिराचं दर्शन घेतलंय आणि चाललोय डोंगराच्या खाली.
उदय जय श्री अंबा माता की जय, भवानी माता की जय, कुलदेवता ज्वाला माता की जय.
जय. रस्त्याने जाताना एका गाडीचा ऍक्सिडेंट झालेला दिसतोय रस्त्यावरच. बघा, कालच ऍक्सिडेंट झाला होता या गाडीचा. आम्ही येताना बघितला होता, घरी जाताना, पण आता मला तेव्हा गर्दी खूप होती, त्यामुळे आता बघितला. गाडी चालवताना काळजी घ्यायची असते भाऊ. मेन काय आहे, काळजीनं गाडी चालवली ना तर व्यवस्थित राहते माणूस. चाळीस पन्नास साठ सत्तरच्या स्पीडला चालायचं मस्त.
कोणी गांडू म्हणलं चालेल, पर मस्ती करायची नाही.
पण हा, गाडी सोबत मस्ती नाही. तर काल ऍक्सिडेंट झाला होता आणि त्यातली माणसाची परिस्थिती लय बेकार होती. काय रोमा, तू पण बघितलं का बेटा?
गाडी आपल्यासाठी, आपण गाडीसाठी नाही.
किती गर्दी होती त्या गाडीत. फायनली आम्ही पोहोचलो आता पाचोऱ्यामध्ये. बघू शकता तुम्ही, या आहे पाचोरा, आमच्या तालुक्याचं गाव. आम्ही आता चाललोय मोबाईल शॉपला. गणेश दादा येऊन थांबले तिथं. तर बघा पुढे व्हिडिओ. आम्ही आता पोहोचू मोबाईल शॉपवर. गणेश दादा अजून दिसत नाहीत कुठं. मी आहे mobile shop. गण्या गण्या टाइमवर नकार देतोय मोबाईल घेण्यासाठी, तर मी त्याला पुन्हा फोर्स केलाय मोबाईल घेण्यासाठी, घे म्हणून.
अंबिका
कारण की आम्ही सगळे फॅमिली घेऊन गण्याला गण्याचा मोबाईल बघण्यासाठी आलोय खास लोहाऱ्याहून पंचवीस किलोमीटर लांब.
आलोय का ते बी I twenty घेऊन पेट्रोल खर्च करून
नाट नाट नाटक करशील तर मग विचार करायचा. आम्ही दरवेळेस इथं काय दुकानाचं नाव काय आहे,
सुग्रण
सुगरण डेअरी म्हणून एक दुकान आहे, तिथं दरवेळेस येतो आम्ही सगळे फॅमिली घेऊन आणि इथं गुलप्या खातो. तुझं नाव काय मित्रा?
नयन तांदळे.
नयन तांदळे. नयन तांदळे म्हणून हा पोरगा इथं असतो, म्हणजे याचं दुकान आहे गोराड खेळातून जास्तीत जास्त एक किलोमीटर लांब वर आणि बिंदीपासून तीन किलोमीटर लांब असं मध्यस्थानी दुकान आहे. त्यासमोर दक्ष ढाबा आहे. तर नक्की या एक दिवशी आणि एक मावा कुल्फी खाऊन बघा, दहा रुपयाला एक भेटते. आणि काही मोबाईल घेतला नाही, त्यामुळे आमची सगळ्यांची नाराज झाली आणि आम्ही चाललो आता घरी. गणेश दादा गेले त्यांच्या घरी. चला निघूया. घरी आलोय आता. आता लागली भूक. आता भाभीने जेवायला काय बनवलं बघू. काय बनवलं भाभी जेवायला? शेवग्याच्या शेंगा. सकाळपासून तीच भाजी दिसते. चला तर जेवण करू मस्त. साईने आणलं होतं चिंगम, ते खाल्लंय बाबाने. आता रात संध्याकाळपर्यंत बाबाला जर काही झालं तर काही सांगता येत नाही, त्यामुळे आता साई
साईला आता मार भेटील. साई मार खायला आता.
काय रे साई,
साई रडतोय आता.
ती आईला भेटण्यासाठी गावातली आईची मैत्रीण आली आहे. बघा काय गप्पा करतात, मी तुम्हाला दाखवतो.
काही नाही, बारा लाख आम्हाला जायचंय मावशी, आम्हाला काहीतरी सांगा सेवा काय करवा.
तुम्ही.
तो होता ना तुमचा चंदाचा भाऊ
सचिन कुमार. हा, सचिन कुमारकडे लग्न.
होता ना, त्याच्यामुळे मग येले येता आलं नाही. मग तीर्थाला नेलं माहिती ना मग मले तुळजापूर आणि ते जेजुरी, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट सगळं फिरलो.
अरे वा, माय बी अशी मग.
मग बारामती पाहिली शरद पवारची,
हा, आई
आज शनिवारी बघा आमच्या इथं काय काय आणलं होतं, सोपं
शेवूरचा, रांजणगाव आणि
रांजणगावचा मोरगाव.
आणि जिलेबी खातोय मी आज.
मोरगाव.
आपण ते केले होते दादा होता.
आईची मैत्री आली ना, त्यांनीच आम्हाला सेवेला लावलंय. म्हणजे त्यांनी आम्हाला आमच्या सगळ्या कुटुंबाला स्वामी सेवेला लावले. लोक आहेत आम्ही, त्या लोकांनीच आम्हाला सेवेला लावलं. आम्ही खरं त्यांचे आभार मानतो. हा माझा मित्र आहे, त्याचं नाव आहे विठ्ठल. हा बिचारा मूकबधीर आहे, ज्याला बोलता येत नाही, ऐकता पण येत नाही. तरी पण तो मला, मी जेव्हाही गावाला येतो तेव्हा तो मला स्वतःहून भेटायला माझ्या घरी येतो. कारण माहित नाही, परंतु लहानपणापासून जोडीला असल्यामुळे त्याला मी दिसतो अगर ना दिसतो तरी पण तो माझ्या घरी येऊन बघून जाणार की मी आलो आहे का म्हणून. म्हणजे याचे हे प्रेम मला खूप भातंय आणि असे मित्र असणं मला खूप अभिमानाचं वाटतंय. हा माझ्या शाळेत नव्हता, काही नव्हता, फक्त आमची ओळख अशीच बस स्टँडवर झालेली. आम्ही बस स्टँडवर राहतो, म्हणजे माझं घर बस स्टँडवरच आहे, त्यामुळे त्याची माझी ओळख झालेली आणि आम्ही तेव्हापासून मित्र आहोत. कारण की मी अगोदर इथं माझा व्यवसाय करत होतो आणि आता मी राहायला मुंबईला असल्यामुळे याची माझी भेट लवकर होत नाही. तरी पण मी जेव्हाही गावात येतो तेव्हा तो मला भेटायला येतो. ह्याच गोष्टीचा मला खूप अभिमान वाटतो. हा खरोखर माझा खास मित्र आहे. नशीबवाल्यांना असे मित्र भेटतात, त्यामुळे माझ्या नशिबाने मला असा मित्र भेटला आहे की जो मला प्रत्येक वेळेला येऊन भेटतो. खरंच अभिमान आहे मला या मित्राचा. म्हणजे त्याचं म्हणणं की याची माझी जर्नी कशी सुरू झाली आहे, म्हणजे माझी लाईफ कुठून सुरू झाली. मी धंदा करायचो, त्यानंतर मी हळूहळू अभ्यास करत गेलो, मी नोकरीला लागलो, काम करून मी सगळे कष्ट करून कष्ट करून मी ते हासिल केलंय. माझे जे स्वप्न होतं ते मी पूर्ण केलंय. आणि याला त्याच गोष्टीचा खूप अभिमान वाटतो की याने लहानपणापासून काम करत गेला आणि त्याच्या सगळ्या स्वप्नांना पूर्ण केलं म्हणून. माझे केलेले कष्ट त्याला माहिती आहे, त्यामुळे तो तुम्हाला सांगू इच्छितो की त्याचं म्हणणं आहे की याने कशा प्रकारे स्ट्रगल केला आहे आणि स्ट्रगल करून कशा प्रकारे याने स्वतःचं यश संपादन केलंय. हा बघत होता मला हळूहळू हळू वरती जात असताना, कामाला जोडीला जायचो, काय काय करायचो काय नाही, हा याला सगळं माहिती आहे. चहाचा धंदा सुद्धा मी केलाय.
म्हणजे मी चहावाला असताना हा माया मला भेटलेला, त्याच्या तो गोष्टी सांगतोय. हा काय बोलतो ना ते सगळं मला कळतं. म्हणजे त्याने मला भरपूर वेळा शिकवलंय त्याच्या भाषेमध्ये कोणती गोष्ट काय आहे, कसं बोलतात, म्हणजे त्यांच्या कोड लँग्वेज काय आहेत त्या पण मला शिकवल्या. त्यामुळे मला बोलायला त्याच्याशी काही वाटत नाही आणि तो मला येऊन भेटतो याचं खरंच माझ्या मनाला खूप आनंद होतो. त्या गावात आल्यानंतर त्याची भेट झाली माझी, तरी पण मला समाधान वाटतं. आज आमच्या घरी आली आमची काकी. काकी गेली होती अं, माहेरी आणि ती आजच आली आहे, त्यामुळे आईला ती मदत करू लागते. काय करते काकी?
गवाराची शेंगा निवडते.
ते
घरावर आले की पोस्ट तरी तर दिवस चालते का तेव्हा जाणं पडतं.
कुठे?
चालेल चालेल.
कुठेही फिरायचं फिरायला असतं तर तिकडे तुम्हीच म्हणजे स्वतः
आणि आता इतके शेंगा का करणं चाल दे.
त्याच्यामध्ये थैलीमध्ये म्हणजे म्हणलं आपाले मस्त मस्त कांदे आणा म्हणलं, लाल लाल टाकव नंतर रस्त्याने घेऊ.
घेऊन जाणं मग आणले नाही मी बाजारातून आज मेथीची भाजी आणली आहे, सगळा भाजीपाला आणलाय, घेऊन जा तुम्ही.
काकी तू भाजीपाला आणला का?
मी बाजारातच नाही गेली भाऊ आज.
का म्हणून
मी साथीवरून
गावाहून आले काकी, ती माहेरून आले आज, माहेरून आल्या काकी.
माझीकडे मुक्कामी लावला हा हा पंधरा वीस वर्षानंतर काकी माहेरला गेली होती.
मग महिना झाला माहेरला गेला होता का?
साथीवरून आणून घेऊन चालली बाजार करून साथीवरून वांगे, बटाटे, कांदे, कोथिंबीर, टमाटे.
हा चालू मग काकीला आपल्या इथे घेऊन.
चालू.
हम्म, काकाचा डबा कोण करीन मग?
काय काका पंधरा दिवसापासून तास खात होता ना, महिनाभरापासून काका काकी गेली होती माहेरी.
काकाचा कोण खाऊ घालीन?
महिनाभरापासून खातच होते ना सगळेजण. महिनाभरापासून आमची काकी गेली होती माहेरी, त्यामुळे महिनाभरापासून काका एकटाच खात होता ना.
ते एकटा खात होता काका, मग आता कायमची जाईल सोडून त्या काकाले.
मग ना मग आताच काढून दिले सगळे, साफ केले एकदम.
बोललाच नाही हा, बोलला नाही तू मले,
अरे लाईट लाव ना तिकडचा, माझ्या लाईट पण
बोलतच नाही तू माझ्याशी. तू माझ्याशी सांग बरं.
ते फिरून सांगतोय तो तुम्ही
हा नाही बोलतो. मग मी केव्हाची आली, तू आला का मग जवळ? हा
यात पडले ते ना मला.
का रे?
घरी आणली होती पाणीपुरी आणि सगळ्यांनी खाल्ली आता मस्त पैकी पाणीपुरी. फक्त काकीने नाही खाल्ली, काकीला आवडत नाही म्हणते काकी. तेजूने पण खाल्ली, भाभीने पण खाल्ली, साईने पण नाही खाल्ली. आता पुन्हा संध्याकाळी माझ्या आईला भेटण्यासाठी माझ्या आईची दुसरी मैत्रीण आली आहे आणि त्यांचेच मिस्टर आहेत हे मोहन काका, आणि माझ्या वडिलांचे खास मित्र आहेत. म्हणजे एक एक पाहुणा आम्ही घरी आल्यानंतर आम्हाला भेटायला येतात, लय भारी वाटतं. ही आमची दगवात्या आहे आमच्या गल्लीमधली, आईची ही पण मैत्रीण आहे एक, ही पण भेटायला आली आईला.
तुझं आहे का?
सगळ्यांचं जेवण चालू आहे आता. गुड इव्हनिंग मित्रांनो, आता माझं झालंय जेवण. आता अं, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. आज अं, मी माझ्या फॅमिलीसोबत अं, मस्त राहिलो, दिवसभर मजा आली आणि आम्ही आज पाचोरा पण जाऊन आलो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडेल. चला उद्या भेटू पुन्हा नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
आता मग काय?